दंगलीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांकडून प्रात्यक्षिक सादर. एखाद्या ठिकाणी जमावाने दंगल घडवून आणली तर त्या ठिकाणी पोलिसांनी काय करायला पाहिजे, यासाठी 22 डिसेंबर रोजी उदगीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप पांडुरंग भागवत, पोलीस निरीक्षक परमेश्वर कदम, पोलीस निरीक्षक अरविंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीर शहर पोलीस व ग्रामीण पोलिसांनी जिल्हा परिषदेच्या मैदानावर प्रात्यक्षिक करून दाखवले. जमावावर नियंत्रण मिळवण्यासाठी कशा पद्धतीने अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडाव्यात याचे प्रात्यक्षिक पोलीस कर्मचाऱ्यांनी करून दाखवले.
काही उपयोग होणार नाही. समजलं? समजलं का? शाबास. अभी आदेश मिलता है, पेश कर, पेश कर. आदेश मिलता है, ऊपर लेना है और 45 डिग्री ऊपर बैरल का रुख जो है 45 डिग्री करना है और ट्रिगर को दबा देना है. समझ में आया? एक पेश कर. आता ही आपल्याला किती दूर फेकायचं आहे त्याच्यावर डिपेंड करते. हे 45 डिग्रीमध्ये त्याला थांबवायचं बॅरल येतं. तिथून फायरचा आदेश मिळाल्यानंतर ट्रिगर दाबायचं, तुमचा शेल फायर होऊन जाणार. बरोबर का? शेल किती प्रकारचे? एक LR आणि SR. SR म्हणजे शॉर्ट रेंज आणि LR म्हणजे लॉंग रेंज. जर लांब जमाव असेल, 100 गजावर जमाव असेल तर LR shell टाकायचा 45 डिग्री. फायर आदेशवर ट्रिगर दाबायचं. समजलं? एक फायर. ट्रिगर दाबला हरकत नाही. मध्ये अतिशय का नाही, खाली आहे. एक खाली का.
व्हिडिओ चालू आहे.
दाहिने से बाएं घुटने पर मारो बचाओ. मार, मार. मारायचे, फटकन आपल्या आपल्या जागेवर यायचं.
जिद्दन का.
दाहिने से बाएं घुटने पर मारो बचाओ. घुटण्यावर देखील पाय पुढे घ्यायचंय, मागे करायचंय.